त्रयमूर्ती राजा गुरु तूची माझा, कृष्णा ते वास करून ओजा, सुभक्त तेथे करीती आनंदा, ते सूर स्वर्गी पाहती विनोदा. ऐसा श्री गुरुचरण ध्यात जाताना भक्त नामांकित, अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळी. क्षणेक निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित, कृपानिधी अनंत दिसे स्वप्ने परियेसा. रूप दिसे सुषुप्तीत जटाधारी भस्मांकित, व्याघ्रचर्म परिधानित कांसे पितांबर देखा. येऊन योगेश्वर जवळी भस्म लाविले कपाळी, आश्वासुनी तयवेळी अभय अभय कर देतसे. इतके देखुनी सुषुप्तीत चेतन झाला नामांकित, चारी दिशा अवलोकित विस्मय करी तयवेळी. मूर्ती देखुनी सुषुप्तीत तेची ध्यातसे मनात, पुढे निघाला मार्ग क्रमित. प्रत्यक्ष देखे तैसची देखून या योगीशा ते करिता झाला दंडवत. कृपा भाकी करुणावंत तारी तारी म्हणत असे. कृपेने भक्ता लागुनी येणे झाले कोठुनी, तुमचे नाव कवन मुनी कवन स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी हिंदो तीर्थे भूमी स्वर्गी, प्रसिद्धामचा गुरु जगी नरसिंह सरस्वती विख्यात. त्यांचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातील त्रयमूर्तीचा अवतार नरसिंह सरस्वती कीर्ती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्धयती. वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट आम्हा केवी पाहे, तू तारकांबासी म्हणून माते भेटलासी. संहार करुणी संशयासी निरोपावे स्वामिया. सिद्ध म्हणे तयवेळी ऐक शिष्या स्तोम मुळी, कृपा गुरुकृपा सूक्ष्म स्थळी स्थुळी भक्तवत्सल परियसा. गुरुकृपा होय जास दैन्य दिसे कैचे त्यास, समस्त देव त्यांनी वश्य कळी काळासी जिंके नर. त्रयमूर्तीसी गुरु म्हणून जाणीजे निर्धारू, देऊ शकेल अखिल वरू. एक भावे भजावे एखादे समय श्रीहरी, अथवा कोपे त्रिपुरारी. राखे गुरु निर्धारी आपुले भक्तजनासी. ऐसे ऐकुनी नामकरणी लागे सिद्धाच्या चरणी, विनवतसे कर जोडुनी भक्तिभावे करुणिया. स्वामी ऐसी निरूपिती संदेह एक होतो माझी चित्ती. गुरुची केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर, आणि कामा निरूपिले ती. विष्णू रुद्र जरी कोपती राखो शके गुरु निश्चिती, गुरु कोपलिया न राखे कोणी. हा बोलासे कवनाचा कवन शास्त्र पुराणीचा, संदेह फेरी गामनाचा जेने मन दृढ होय. सिद्ध म्हणे शिष्यासी तुआ पुसिले आम्हासी.
वेदवाक्य साक्षीसी सांगेन ऐक एक चित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्मयाचे मुखे करून त्याची पासावा पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टादशात ब्रह्मवाक्य असे ख्यात. पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती. प्रकाश केला हे क्षिती ब्रह्मवाक्य विस्तार. तया व्यासापासून ऐकी जे समस्त ऋषीजनी तेची कथा विस्तारणी सांगेन ऐका एकचित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुग पुसे हर्षी गुरु महिमा विस्तारेसी ब्रह्मदेवी निरूपिला. ब्रह्मदेवी कलियुगासी सांगे केवी कारणेसी आद्यंते विस्तारेसी निरूपिजे स्वामिया. ऐक शिष्या एकचित्ता जधी प्रलय झाला होता आदी मूर्ती निश्चिता होता वटपत्र शयनी अव्यक्त मूर्ती नारायण होता वटपत्र शयन बुद्धी संभवे चेतन अनेक सृष्टी <coughs> रचावया. जाग्रत होऊनी नारायण बुद्धी संभवे चेतन कमळ उपजवी नाभिहोन त्रैलोक्याचे रचनागर. तया कमळामधून उदय झाला ब्रह्म अपुन चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तैवेळी समस्ता होणे आपण वळी मजहुनी आणि कस्तुरी कवन नाही म्हणत असे. हसून या नारायणू बोले गाढ शब्द वचनू आपण असे महाविष्णू भज म्हणे तयावेळी. देखोनिया श्री विष्णूसी ना नमस्कारी ब्रह्मा हर्षी स्तुती केली बहुअसी अनेक काळ परियसा. संतोषुनी नारायण निरोप दिला अति गहन सृष्टी रचिका म्हणून आज्ञा दिली तयावेळी. ब्रह्मा विनवी विष्णूसी नेने सृष्टी रचावयासी देखील नाही कैसी केवी रचू म्हणत असे. ऐकून ब्रह्मयाचे वचनो निरोप त्यासी. महाविष्णू वेदासती घे म्हणून देत झाला तयवेळी सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तर. तेने चित परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणतले अनादि वेदासती जाण असे सृष्टीचे लक्षण. ऐसे आरसा असे खूण सृष्टी रचावी तयापरी. या वेद मार्गे सृष्टीची रचिका ब्रह्म अहर्निशी म्हणून सांगे ऋषिकेशी. ब्रह्मा रुची सृष्टी ते सृष्टी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे स्वेदज अंडज नामे जारज उद्भवीज उपजविले कृत त्रेता द्वापारयुग उपवीज मग कलियुग.
एक एकांते निरोपी मग भूमीवरी प्रवर्त करी. बोलावणी कृतयुगासी निरूपी ब्रह्मा परियसी. तुवा जाऊनी भूमीसी प्रकाश करी आपणाते.
ब्रह्मयाचे वचन कृतयुग आले संतोषुनी. सांगेन त्यांचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ते. असत्य नेणे कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञान साचे. यज्ञोपवीत आभरण त्याचे रुद्राक्षमाळा करकंकणे. येणे रूपे युगकृत ब्रह्म्यासे असे विनवित. माते तुम्ही निरोप देता केवी जाऊ भूमीवरी. भूमीवरी मनुष्य लोक असत्य निंदा अपवादक. माते नसा आहे ते ऐक कवने परी वर्तावे. ऐकून सत्ययुगाचे वचन निरोपतो ब्रह्मा आपण. तुवा वर्तावे सत्वगुण क्वचित काळ येणे परी. वर्तता येणे परी ऐका झाली अवधी सत्याधिका. बोलावणी त्रेतायुगाते विवेका निरूपी ब्रह्मा परियेसा. त्रेतायुगाची लक्षण ऐका शिष्या सांगेन. असे त्याची स्थूल तन हाती असे यज्ञसामग्री. त्रेतायुगाचे कारण यज्ञ करणे सकळ जन. धर्मशास्त्र प्रवर्तन कर्ममार्ग ब्राह्मणासी. हाती देखा कुश समिधा असे धर्मप्रवर्तक सदा वसे. ऐसे योग गेले हर्षे निरोप घेऊनी भूमीवरी. बोलावणी ब्रह्मा हर्षी निरोपी रीती द्वापारासी. सांगेन तयाची रूपासी ऐका श्रोते एकचित्ते. खड्ग खट्वांग धरुणी हाती धनुष्य बाण एरा हाती. लक्ष उग्रासे शांती निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा स्वरूप द्वापार ऐसा निका. निरोप घेऊनी कौतुका आपण आता आपण भूमीवरी आला आपण भूमीवरी. त्याचे दिवस पुरल्यावरी कलियुगाते पाचारी जावे त्वरित भूमीवरी. म्हणून सांगे ब्रह्मादिका ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षणे ऐका. ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियेसा. विचारहीन अंतकरण पिशाच्या सारखे वदनी. तोंड खालते करुणी ठाई ठाई पडत असे. वृद्ध आपण विचारहीन कलह द्वेष सेवे घेऊन वाम हाती धरुणी शिश्न येत ब्रह्मया सन्मुख. जीवा धरुणी उजवी हाती नाचे कली अतिप्रीती. दोषोत्तरे करीती स्तुती करी स्तुती पुण्य पाप मिश्रित. हासे रडे वाकुल्या दावी वाकुडे तोंड मुखे शिवी. ब्रह्मया पुढे उभा राही काय निरूप म्हणून देखुनी तयांचे लक्षण. ब्रह्मा हासे अतिगहन पुसतसे अतिविनोनी. लिंग जीवा का धरिली कलियुगी म्हणे ब्रह्मयासी. जिंकिन समस्त लोकांसी लिंग जीवा रक्षणारासी. हरी असे अपनाते. ऐकून कलीचे वचन निरोप देतो ब्रह्मा आपण. भूमीवरी जाऊनी आपले गुण प्रकाशी. ब्रह्मा सांगे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे 100. पूर्व युगायुगी देखा आयुष्य बहुमनुष्य लोका. तपानुष्ठान ऐका करीती अनेक दिवसवरी, मग होय तयासी गती आयुष्यास्य खंडिती. या कारणे कष्टती क्षिती बहु दिवसपर्यंत. आता ऐसे नवे जाण स्वल्पायु मनुष्यपण, करती तपानुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करती जाणुनी, त्यासी तुवा साह्य होऊनी वर्ततसे ब्रह्मा जाण. ऐकुनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमुन, स्वामिनी निरूपी जे जन तेची माझे वैरी असती. काळात्म्याचे ऐसे गुण छेदन करील धर्मवासना, पुण्यात्माचे अंतकरण उपजेल बुद्धी पापाविषयी. कलीचे वचन ऐकुनी ब्रह्महास्य अतिघनी, सांगतसे विस्तरणी उपाय कलीसी रहाटावया. काळ वेळ असती दोन्ही तुझ साह्य होऊनी येतासती निर्गुणी, तेची दाविती तुझ मार्ग. निर्मल स्थिती जे जन तेची वैरी तू तुझे जाण, मळमूत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियेसी. याचे कारणे पाप पुण्यासी विरोध असे परियसी, जे अधिक पुण्यराशी तेचे जिंकिती मज. या कलियुगा भीतरी जन होतील परी, जन तेची ईश्वरी ऐक्य होती. ऐकून ब्रह्मयाचे वचन कलियुग करीत असे प्रश्न, ऐसे कैसे साधूचे अंतकरण कवनासी निरूपावे. ब्रह्मा म्हणे तयवेळी एकचित्ते ऐक कली, सांगणे ऐका श्रोते सकळी. सिद्ध बने शिष्यासी धैर्य धरुणी अंतकरण, शुद्ध बुद्धी वर्तती जन. दोष न लागती कधी जाण, लोभवर्जित नरासी. माता पिता सेवकासी अथवा सेवी ब्राह्मणासी, गायत्री कपिला धेनुसी भजनारासी दोष न लागे तुझा. वैष्णवा अथवा शैवासी जे सेवी ती नित्य तुळसीसी, आज्ञा माझी अयासी तयासी बाधू नको. गुरु सेवकासती नर पुराण श्रवण करणार सर्व साधन धर्मापर, त्यांनी तू बाधू नको. कली विनवी ब्रह्मयासी गुरु शब्द आहे कैसे, कवन गुरु स्वरूप कैसे विस्तारावे मज प्रती. ऐकून कलीचे वचन ब्रह्मा सांगत असे आपण, गकार म्हणजे सिद्ध जाणारे पापस्य दहाका, उकारा विष्णू अव्यक्त ब्रह्मा रुद्र गुरु निश्चित, त्रिगुणात्मक त्रिगुरु सत्य म्हणून सांगे कलीसी. गुरु पिता गुरु माता गुरु शंकरू निश्चिता, ईश्वर होय जरी कोपता गुरु रक्षील परियसा. गुरु कोपिल एखाद्यासी ईश्वर ना राखे परियसी, ईश्वर कोपेल जरी त्यासी श्री गुरु राखेल निश्चित. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरुरेव परब्रह्म तस्मात् गुरु उपाश्रयत.
गुरु ब्रह्मा सत्य जाण तेची रुद्र महाविष्णू. गुरुची ब्रह्मा कारण म्हणून गुरु आश्रयावा. या कारणे श्री गुरुसी भजावे शास्त्र मार्गायसी. तीर्थव्रता व्रता योग तपासी ज्योती स्वरूपासे जाणा. गुरु सेविता सर्व सिद्धी होती परियसी सर्व रिद्धी. कथा वर्तले अनादी अपूर्व तुझ सांगेना. पूर्वी गोदावरीची तिरी अंगिरस ऋषीचा आश्रमथोरी. वृक्ष असता नानापरी पुण्यनाभी मृग असती वसती. ब्रह्म ऋषी आदी करुणी तप करीती तया स्थानी. तयात वेदधर्म म्हणून पहिला पुत्र होता द्विज. तया शिष्य बहु वसती वेदशास्त्र अभ्यासिती. त्यात दीपक म्हणी ख्याती शिष्य होता परियसा. होता शिष्य गुरुपरायण केला अभ्यास शास्त्र पुराण झाला असेल अति पूर्ण. तया गुरुसेवा करिता वेदधर्म एके दिनी समस्त शिष्याचे बोलावणी पुष्ट तसे संतोषिने एका श्रोते सकळ जन बोलावणी शिष्यासी म्हणे गुरुपरिसे प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हणते गुरुसी जे जे स्वामी निरोपदेसी अंगीकारू भरवसी आम्हाशी तू तारक. ऐकून शिष्यांचे वचने संतोष झाला वेदधर्म मुनी. संदीपका ते बोलावणी सांगत असे परियसा. ऐका हो शिष्य सगळे आमचे पूर्वार्जित असे एक जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके. आमचे अनुष्ठान करिता बहुत गेले प्रक्षाळिता. काही असे शेष आता भोगल्या वाचून न सुटे जाणा. तप सामर्थ्य जरी उपेक्षा करीत तरी पाप मोक्षासी आड रिगत. याचे कारणे निष्कृती करीत तया पाप पोर घोरासी न भोगिता आपले देही आपले पापा निष्कृती नाही हे निश्चित करून पाही भोगावे आम्ही परियसा. या पापाची निष्कृतीसी जावे आम्ही वाराणसीसी. जाईल पाप शीघ्रतेसी प्रख्यात असेल अखिल शास्त्री. या कारणे आपणासी न्यावे वाराणसीपुरीसी. पाप भोगिन स्वदेहासी याते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कवन असेल सामर्थ्य अंगीकारावे त्वरित म्हणून पोसे शिष्यांसी. या शिष्यामध्ये एक नामासे संदीपक बोलत असे अतिविवेक तया गुरुप्रीती देखा. दीपक म्हणे श्री गुरुसी पाप करिता देह नाशी न करावा संग्रही दुःखासी शीघ्र करावा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी क्षालन करावे पापासी अथवा वाढे विषापरी अथवा तीर्थे प्रायश्चित्त आपले देही भोगोनी त्वरित. पापा वेगळे न होता निरुते पापा वेगळे न होता निरुते भुक्ती नव्हे आपणासी मुक्ती नव्हे आपणासी. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी. सेवा करिता स्वशक्तीसी न करिता अनुमान सांगिजे. ऐकुनी दीपकाचे वचन वेदधर्म म्हणे आपण कोष्ठी होईल अंगहीन अंध पांगुळ परेसा. संवत्सर 21 माते सांभाळावे होत. जरी असेल दृढव्रत तर अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरुसी कोष्ठी होईल आपण हर्षी अंध होईन 21 वर्षी पाप निष्कृती करीन. तुमचे पापाचे निष्कृती मी करीन निश्चिती. स्वामी निरोपावी त्वरिती म्हणून चरणी लागला. ऐकून शिष्याचे वचन संतुष्टला वेदधर्म मुनी आपण सांगत सरसे विस्तारोणी तया लक्षण तया पापाचे. आपले पाप आपणासी ग्राह्य नोहे पुत्र शिसासी न भोगता देह स्वदेहासी नवचे पाप परेसा. या कारणे आपण देखा भोगीन आपुले पाप दुःखा. आम्हासी सांभाळी तू दीपका 21 वर्षपर्यंत. जे पीडिती रोगे रोगे देखा प्रतिपाळणारासी कष्टाधिका. मजवनी संदीपका तुझ कष्ट अधिक जाण. या कारणे आपले देही भोगीन पाप निश्चयी. तुआ प्रतिपाळी पाही काशीपरी नेऊन या. तया काशीपुरी जाण पापा वेगळा होईना. आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे गुरुसी अवश्य नेन पुरी काशी. सेवा करणे 21 वर्षी विश्वनाथा सम तुमची. ब्रह्मा म्हणे करीसी शिष्या होता कैसा त्यासी. कुष्ठ होताची गुरुसी नेले काशीपुराप्रती. मणिकर्णिका उत्तर दिशी मणिकर्णिका उत्तर देशी कंबळेश्वर सनिंदेसी राहिले तेथे परेसी. गुरु शिष्य दोघे जण स्नान करून मणिकर्णिकेसी पूजा करते विश्वनाथासी. प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगीत होता तया स्थानी. कुष्ठरोगी व्यापिले बहुत अक्षहीन अतिदुःखित. संदीपक सेवा करीत अतिभक्ती करुणी भिक्षा मागुनी संदीपक गुरुसी अनुनी देत नित्यक. गरीन पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत. भिक्षा आणीती एके दिनी न जेवी श्री गुरु कोपुनी. स्वल्प आणिले म्हणून क्लेशे सांडूनी देत भूमीवरी. एरे दिवशी जाऊनी शिष्य आणि अन्न बहुवस मिष्ट नानीसी म्हणून क्लेश करीत झाला परियसा. तितुकेसी आणि मागुनिया सर्वस्व करीतसे वाया. कोपे होतसे शिविया परोपरी परियसा. एखादी सवयी शिष्यासी म्हणे ताता ज्ञानराशी मज निमित्त कष्टलासी. शिष्योत्तम शिखामणी सवेची म्हणे पापी क्रूरा मती गांजिले अपारा. पुमासे विष्टामुत्रा क्षणाक्षणा दूत नाही. पाप जिथे असे बहुत दैन्य मत्सर सहित वसत. शुभाशुभ तेने क्वचित पापरूपे ते जाणावे. समस्त रान असती देखा कुष्ठ 16 भाग असती कुष्ठ 16 भाग नौतिका. वेद धर्म द्विज ऐका कष्ट तसे येणे परी. ऐसे गुरुचे गुणदोष म्हणिना आणि तो शिष्य सेवा करी एक मानस तोची ईश्वर म्हणून. जैसे जैसे मागे अन्न आणून देतो परिपूर्ण. जैसा ईश्वरासे विष्णू तैसा गुरु म्हणत असे. काशीसारखे क्षेत्र असता कदा करी तीर्थवाचन वचे देवाची यात्रा गुरुसेवे वाचुनी. गुरु बोले निष्ठुरेसी आपण मनी संतोषी. जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसा तैसा वर्ततसे. वर्तता येणे परी देखा प्रसन्न होनी पिनाक येऊन उभा सन्मुख वर माग म्हणत असे. अरे गुरुभक्ता दीपका महाज्ञाना कुलदीपका तुष्टलो तुझे भक्तीसी निका प्रसन्न झालो मग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी न पुसता आपण गुरुसी वर्ण घे परियसा. म्हणून गेला गुरुपाशी विनवतसे तयासी. विश्वनाथ अम्मासी प्रसन्न होऊन आलासे. निरोप झाली या स्वामींचा समागेन उपशम व्याधीचा. वर होता सदाशिवाचा होईल बर्वे अम्मासी. ऐकून शिष्याचे वचन बोले गुरु कोपून माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी. मागिल्या वाचूनी पातकासी निवृत्ती नैगा परियेसी. जन्मांतरिक बाधिती ऐसी धर्मशास्त्री असे जाण. ऐसे परी शिष्यासी गुरु मागे परियेसी. निरूप पुसून श्री गुरुसी गेला ईश्वर सन्मुख. जाऊनी म्हणे ईश्वरासी न लगे वर आपणासी. नये गुरुचे मानसी केवी घेऊ म्हणत असे. विस्मय करुणे व्योमकेशी. गेला निर्माण मठापासी बोलावणे समस्त देवासी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे त्यांचा वास सांगावे मज प्रकाशुनी. सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्य देखील परिसी. दीपक म्हणे जे बाळकेसी गुरुभक्ती करीतो अभिनव. गोदावरी तीरवासी वेदधर्म म्हणजे तापसी, त्यांची सेवा हरनिशी करीतो व्हावे एक चित्ते. वर देऊ म्हणून आपण गेलो होतो तया पाशी जाण, गुरुचा निरोप नाही म्हणून न गे वर परियेसा. तैसे तापसी योगी असी नवे मन वर द्यावयासी. बलात्कारे देता कैसे वर न घेतो दीपक. तन मन गुरुसी समर्पुणे सेवा करीतो संतोषिनी. त्रयमूर्ती गुरुची म्हणून निश्चय केला मानसी देखा. समस्त देव माता पिता गुरु होय ऐसे म्हणता, शिष्य निश्चय केला असे चित्ता गुरु परमात्मा म्हणून. इतके ऐकून शाळंग धरू पहावया गेला शिष्य गुरु. त्यांचा भक्ती प्रकारू पाहता झाला तयावेळी. सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे अधिक अनिक बहुते. संतोषिनी दीपका ते म्हणे विष्णू परियसा. बोलावणी दीपकासी म्हणतसे संतोषी म्हणतसे ऋषिकेशी, तुष्टलो तुझ्या भक्तीसी वरमाग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णूसी काय भक्ती देखुनी आम्हासी वर देती परियसी. कमन कार्या सांगा मज, मी तर तुझ भजत नाही तुझे नाम स्मरत नाही. बलात्कारे येऊनी पाही केवी देसी वर मज. ऐकून दीपकाचे वचन संतोषी झाला महाविष्णू. सांगतसे विस्तारणे तया दीपका प्रती देखा. गुरुभक्ती करीसी निर्वाणीसी म्हणून झालो संतोषी. जे भक्ती केली गुरुसी तोची आम्हासी पावली. सेवा करिता माता पिता ती पाव मज तत्वता. पती सेवा स्त्रिया करिता तेची मज पावतसे. ऐसे ऐकून दीपक नमिता झाला अनेक विनवतसे ऐक सिद्ध म्हणे शिष्या द्विजासी. ऐक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मानसी. वेदशास्त्रादी मीमांसी गुरु आम्हासी देणार. गुरुपासून सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा स्वाधीन. आमुचा देव गुरुशी जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुचे आम्हा असे सत्य. त्याची आम्हा परमार्थ केवी दूर असे सांग. जो वर द्याल तुम्ही मज श्री गुरु देती काय चोज. या कारणे श्री गुरुराज भजत असे परियसा. संतोषिनी महाविष्णू म्हणे धन्य धन्य माझा प्राणू, तुची शिष्य शिरोत्म भोळा भक्त तुची माझा काहीतरी माग आता वर देणे तत्वता. विश्वनाथा आला होता दुसरेनी आलो आपण देखा. दीपक म्हणे विष्णूशी जरी वर आम्हा दिवसी गुरुभक्ती अनेक होय मानसी. तैसे ज्ञान मज द्यावे. गुरु स्वरूप आपण ओळखे ओळखे तैसे ज्ञान देई सुखे. या परती न मागे अनिके म्हणून चरणी लागला. दिदला वर शारंगपाणी संतोषिनी बोले वाणी. अरे दीपका शिष्य शिरोमणी माझा प्राण सखा होसी. तुवा.
तुवा ओळखिले गुरुसी देखिले दृष्टी परब्रह्मासी. अनेक जरी आम्हा पुससी ऐक सांगेन ऐका एक चित्ते. जे जे समय श्री गुरुसी तू भक्तीसी स्तुती करीसी तेने आम्ही हो संतोषी. तेची अमुची स्तुती जाण. वेद वाचिती सांगेसी वेदांत भाष्य हरणीशी. वाचिती जन भक्तीसी आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरुची ब्रह्मा ऐसे म्हणत. याची कारणे गुरुवचता सत्य सर्व देव तुझ वश्य. गुरु म्हणे जे जे अक्षरे दोन अमृत समुद्र जाण. तयामध्ये वृथा शिक्षण किवी होय परियसा. जयाचे हृदयी श्री गुरु स्मरण ते तोची त्रैलोकी पूज्य जाण. अमृतपान सदा सगुण तोची शिष्यामर होय. आपण अथवा ईश्वरू ब्रह्मा देत जोकावरू. भलप्राप्ती होय गुरु गुरु त्रयमूर्ती याचे कारणे. ऐसा वर दीपकासी दिधला विष्णूने परियसी. ब्रह्मा सांगतसे करेसी एक चित्ते परियसा. वर लादोनिया दीपक गेला गुरुचे सन्मुख. पुसतसे गुरु ऐक तया शिष्य दीपकासी. ऐक शिष्या कुळ दीपका काय दिले वैकुंठ नायका. विस्तारुणी सांगे निका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुसी वर दिदला ऋषिकेशी. म्या मागितले ऐसी गुरुभक्ती व्हावी म्हणून. गुरुची सेवा तत्परेसी अंतकरणी दृढ शुद्ध ऐसी. वर दिदला संतोषी दृढ भक्ती तुमची चरणी. संतोषिणी तो गुरु प्रसन्न झाला साक्षात करू. जीविते तू होय स्थिरू काशीपूर वास करी. तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझे द्वारी नवविधी. विश्वनाथ तुझे स्वादी म्हणे गुरु संतोषे. येणे परिशिष्यासी प्रसन्न झाला परियसी. दिव्य देह तत्क्षणेसी झाला गुरु वेदधर्म. भाव शिष्याचा पाव्या कुष्टी झाला महाक्लेश. तो तापसी अतिविशेष त्यासी कैचे पाप राहे. लोकानुग्रह करावयासे गेला होता पुरी काशी. काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी पाप जाय सहस्र जन्मीचे. सिद्ध म्हणे नामकरणी दृढमन असावे याची गुणी. तरीच तरेल भवारणी गुरुभक्ती असे येणे विधी. दृढभक्त असे जयापासी त्रिकरणासह मानसी. तोची लादे ईश्वरासी ईश्वर होय तयावश्य. गंगाधराचा नंदन करीतसे श्रोत्या नमन. न म्हणावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलासी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने सिद्धनाथ संवादे शिष्य दीपकाख्यानं नाम द्वितीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.